Maharashtra Maza Marathi News.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 3 महिन्याचं गाजर दाखवून प्रकल्पग्रस्तांच्या तोंडाला पाणी पुसले, असं वक्तव्य शेतकरी कामगार पक्षाचे नेते राजेंद्रदादा पाटील यांनी केले. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज. आज आपण आलो आहोत उले नोड येथे. राजेंद्र दादा पाटील साहेब यांना भेटायला आपण आलेलो आहोत. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहेत, त्यांच्याशी आपण दिलखुलास गप्पा गोष्टी करणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार, जय दिवा.
3 ऑक्टोबरला मुंबई येथे सह्याद्री गृहामध्ये मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली. त्यावेळी आपल्या इथले स्थानिक आमदार पण त्याच्यामध्ये होते आणि प्रतिनिधी पण होते. तर काय निर्णय झाला?
मी कृती समितीचा सदस्य होतो. आंदोलन स्थगित करण्याचं त्यांनी काहीतरी असं डिक्लेअर केलंय. ज्या आंदोलनाची धार आम्ही बालयामाच्या ताकदीनं वाढवली, त्याच बालयामाने ऐन युद्धामध्ये कस खाली असं म्हणता येईल. आणि हा 3 महिन्याचा तुम्हाला जर मुदत वाढवून पाहिजे असती, मुख्यमंत्र्यांना त्याची गरज नव्हती ना तुम्हाला. खरं पाहता हे चुनावी जुमला आहे. प्रकल्पग्रस्तांच्या तोंडालाही पानं बसलेली आहेत. यांना हे 3 महिन्याचं गाजर दाखवलं आहे, हे आम्हाला अजिबात मान्य नाही. खरोखर देवेंद्र फडणवीसांच्या मनामध्ये दिव्यांबद्दल आदर होता असेल किंवा आहे, तर येणाऱ्या 8 तारखेच्या ज्यावेळी फडणवीस साहेब स्वतः ते PM साहेबांसोबत उपस्थित असतील, त्यावेळी त्यांनी डिक्लेअर करावं की आम्ही ह्या विमानतळाला दिवा पाटलाचं नाव देणार आहोत आणि आम्हाला 3 महिन्याचा अवधी हवा आहे, आम्ही त्यांचं स्वागत करू.
दादा, जे स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत ते त्यांच्या परीने जर प्रयत्न करत आहेत, मग तुम्हाला असं का वाटतं का ते प्रयत्न करत नाहीत?
त्यांनी कसले प्रयत्न केले? 3 महिन्यांचा कालावधी मागणे हे प्रयत्न करायची गोष्ट आहे का? ज्यावेळी आम्ही आंदोलन केलं, ज्यावेळी प्रशांत ठाकूरांनी, महेश बालदी साहेबांनी आंदोलन केलं, रामशेठ ठाकूर त्या आंदोलनामध्ये होते, गणेश नाईक साहेब होते, त्यावेळी त्यांच्यापेक्षा 2 पावलं पुढे जाऊन आम्ही त्या आंदोलनामध्ये सहभागी होतो. आमच्या राजकीय चपला बाहेर काढून आम्ही त्या आंदोलनामध्ये उतरलो आणि त्या आंदोलनामधले दिवांच्यासाठी पहिला आरोपी होण्याचा मान मला भेटला, याचा मला अभिमान आहे. परंतु ज्यावेळी आम्ही बाल्यामाच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं, त्यावेळी ही मंडळी कुठं ढुंकूनही बघायला आले नाही. त्यांच्यामुळं दिवा पाटलावरचं यांचं प्रेम हे बेगडी प्रेम आहे असं मला म्हणावं लागेल. यांना फक्त जर 3 महिन्याचा कालावधी पाहिजे असेल तर त्यांना त्यांनी त्यासाठी केलंय काय? 3 महिने त्यांना असेच त्यांना भेटले असते. त्यांनी जाऊन विनंती करायला हवी होती की आम्हाला 3 महिने तर आम्हाला द्या म्हणून. त्यासाठी तुम्हाला कृती समितीला जाऊन देवेंद्र फडणवीसची भेट घ्यायची, सोबत पुष्पगुच्छ घेऊन जायचे. पुष्पगुच्छाची गरज काय? 3 महिन्यांचा कालावधी तुम्ही घेऊन गेलात आणि उलट CM साहेबांना तुम्ही पुष्पगुच्छ देताय, यातलं मला हे अगदी अनाकलनीय गोष्ट आहे.
3 महिन्यानंतर नवी मुंबई विमानतळाला जर नाव जर लागलं नाही तर तुमची पुढची भूमिका काय आहे?
पनवेलचे आमदार आमचे मित्र प्रशांत ठाकूर साहेब आणि उरणचे आमदार महेश बालदी साहेब, प्रशांत ठाकूरने सांगितलं होतं की दिवांचं नाव नाही दिलं तर मी राजीनामा देईन. महेश बालदी साहेबांनी सांगितलं होतं की स्वतःला मी जाळून घेईन. प्रशांत ठाकूर साहेब राजीनामा देण्याच्या भीतीपोटी तर असं करत नाही ना, म्हणून ते 3 महिने मागत नाहीत ना, अशी शंकेची पाल आमच्या मनामध्ये चुकचुकते. जसं महेश बालदी साहेब यांनी सांगितलं होतं की मी दिवांचं नाव नाही दिलं तर मी स्वतःला जाळून घेईन, मी आत्मदहन करीन. खरं पाहता 1984 सालानंतर जे 5 हुतात्मे दिवांच्या आंदोलनामध्ये झाले, 6वा हुतात्मा होण्याचा मान अगदी महेश बालदी साहेबांना येऊ घातला होता. शहीद होण्याचा त्यांना सन्मान मिळणार होता. खरं पाहता एका आगरी समाजाच्या नेत्यासाठी एक मारवाडी समाजाचा आमदार आत्मदहन करतो ही जगातल्या पाठीवरची पहिली गोष्ट असेल, इतिहास त्याची नोंद घेईल. खरं पाहता त्यांनी असं केलं तर त्यांना आम्ही शहीदांचा दर्जा देऊ, परंतु त्या भूमिकेतून ते पळ काढतात की काय असं मला वाटतं.
दादा, स्थानिक भूमिपुत्रांना नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये नोकरी मिळतील की नाही?
100% मिळणार, काय मिळणार नाही. काल परवाच आम्ही मराठी मानाचा मानविंदू असलेल्या आदरणीय राजसाहेब ठाकरेंची भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं, त्यांना मी एक निवेदन दिलं होतं की तुम्ही लढ्याचं नेतृत्व तुम्ही करा म्हणून. त्यांनी मला कालच सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत आपल्याला ह्या एअरपोर्टवर भूमिपुत्रांचं आणि मराठी लोकांचं आपल्याला आंदोलन करायचं आहे, त्याच्यामार्फत आम्ही 100% यशस्वी होऊ याची मला खात्री आहे.
दादा, आम्ही असं ऐकून आहोत का नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये नोकरीसाठी 7 लाख रुपये भरावे लागतात, हे कितपत योग्य आहे?
हा काही भाजपच्या पुढाऱ्यांवर तो आरोप होतोय, त्यातली वस्तुस्थिती किती, रिअल फॅक्ट किती माहिती नाही, पण अशा प्रकारच्या बातम्या कानावर येतात. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी समस्त प्रकल्पग्रस्तांना इथे उलवे करंजाडे ही गोष्ट करंजाडची गोष्ट आहे, करंजाड्यातल्या काही लोकांच्याकडनं पैसे घेतले अशी चर्चा आहे. काही लोक आमच्याकडे आले होते, काही पेनचे लोक आले होते की काही ओळ्याचे लोक आमच्याकडनं पैसे मागतात म्हणून. तर अशा लोकांना कोणीही प्रकल्पग्रस्तांनी, बिगर प्रकल्पग्रस्तांनी एअरपोर्टमध्ये कामाला लावण्यासाठी पैसे एकही रुपया देऊ नका असं मी तुम्हाला तुमच्या चॅनलच्या वतीनं हात जोडून विनंती करतो. आपल्याकडं 1 लाख लोकांची जॉब ऑपॉर्च्युनिटी इथं होणार आहे. 5,500 लोक इथले प्रकल्पग्रस्त आहेत, त्याच्यामुळे राहिलेले 95,000 लोक आपल्याला इथं कामाला लावायचे आहेत. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांना आणि बिगर प्रकल्पग्रस्तांना माझी विनंती आहे मराठी बांधवांना सुद्धा की कोणीही एकही रुपया कामाला लावायचा देऊ नका. बीव्हीजी कंपनीमध्ये आम्ही जशी गेलो होतो, बीव्हीजी कंपनी मुंबईत जाऊन आम्ही मोठा राडा केला. त्या ठिकाणी माझे मित्र विजयजी शेडोंकर होते, त्यांनी स्पष्ट सांगितलं की इथे 100% नोकर भरती आमची प्रकल्पग्रस्तांचीच असणार आणि तुम्ही कोणाकोणाचे इंटरव्ह्यू घेता आम्हाला नावं द्या. त्याच्यामध्ये जर इरादापत्रधारक ज्यांची जमीन एअरपोर्टमध्ये गेली, ज्यांची घरं एअरपोर्टमध्ये गेली, इरादापत्र धारक असतील ते कुठल्याही पक्षाचे असू देत, त्यांना प्रथम प्राधान्य घ्या. इरादापत्राव्यतिरिक्त दोन कोण असेल तर आम्ही त्यांना कामाला लावून देणार नाही आणि त्या भरती आम्ही स्टॉप केले.
दादा, तुम्ही राज ठाकरे साहेबांची भेट घेतली, तर ती भेट तुम्ही कशासाठी घेतली आणि तुमचा मग काय पुढचा हेतू काय?
शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त राजसाहेब ठाकरे प्रमुख पाहुणे होते. त्याच वेळी मी त्यांना सांगितलं होतं की साहेब, तुमची आम्हाला भेट घ्यायची आहे, आम्हाला तुम्ही वेळ द्या. परवाच त्यांनी आम्हाला वेळ दिली आणि परवाच्या वेळी काल आमची अपॉइंटमेंट झाली. त्या आंदोलन ह्याच्यामध्ये भेटीमध्ये आमचं ठरलं की मराठी माणसाच्या आंदोलनासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये सगळ्यांना उतरावं लागेल. मी त्यांना वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची आठवण करून दिली. 50 वर्षापूर्वी बाळासाहेबांनी एअर इंडिया मोर्चा काढला होता आणि त्या ठिकाणी त्यांना जा विचारला होता तिथल्या अधिकाऱ्यांना, तर तुमचं विमान जर उडत असेल तर विमान खाली उतरण्याची जागा ही आमच्या बापाची आहे, आम्ही एकही विमान उतरून देणार नाही. तीच भूमिका आदरणीय राज ठाकरे साहेबांची आहे. त्यांच्यासोबत राहून आम्ही मराठी माणसांना इथल्या स्थानिक प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.
धन्यवाद दादा. आताच आपण राजेंद्र पाटील, कृषी बाजार समितीचे जे सभापती आहेत, त्यांचं आपण मनोगत ऐकून घेतलं आणि मी सरकारचं लक्ष वेधू इच्छितो आणि सरकारला सांगू इच्छितो राजेंद्र दादा पाटील यांच्या मार्फत की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं तुम्ही नाव द्यावं, स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी द्यावी, हीच मी तुम्हाला विनंती करतो. कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.